नमस्कार मंडळी, मागील भागामध्ये सांगितल्याप्रमाणे स्टेशनपासून जवळच राहण्यासाठी आम्ही लॉज शोधत होतो. तेव्हा आम्हाला ही कडवा पाटीदार धर्मशाळा दिसली. रात्रीचे बरेच वाजले असल्यामुळे जास्त ठिकाणी न जाता येथे चौकशी करून राहण्याचा निर्णय आम्ही घेतला. येथे AC room 1400 रुपये व नॉन AC room 900 रुपये अशा किमतीला उपलब्ध होत्या. प्रवासाचा थकवा असल्यामुळे आम्ही AC room book केली. 11 जण असल्यामुळे आम्हाला 2 खोल्या घ्याव्या लागल्या. सकाळी 5 वाजता उठून आंघोळ वगैरे आटपून महाकालेश्वराच्या दर्शनासाठी आम्ही बाहेर पडलो. महाकालेश्वराचे देऊळ आमच्या राहण्याच्या ठिकाणापासून 2 किलोमीटर अंतरावर होते. थोडे अंतर पायी चालल्यानंतर आम्ही रिक्षा करून मंदिरापर्यंत गेलो. मंदिराच्या दिशेने जाताना कपाळाला गंधटिळा लावणाऱ्या महिलांनी आम्हाला वाटेत थांबवून गंधटिळा लावून घ्या अशी विनंती केली. आम्ही पण उत्साही होतो, त्यामुळे आम्ही आनंदाने गंधटिळा कपाळाला लावून घेतला. गंधटिळा लावून झाल्यानंतर आजूबाजूला बघत आम्ही मंदिराच्या दिशेने पुढे निघालो. देवळाच्या दिशेने जाताना पोहे आणि जिलेबी यांचे खूप स्टॉल आपल्याला पाहायला मिळतील. उज्जैनची ती खासियत किंवा वैशिष्ट्य म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
मंदिराच्या मुख्य भागात प्रवेश करण्याअगोदर पूजा साहित्याची व प्रसादाची खूप सारी दुकाने आहेत. तेथील अशाच एका दुकानदार दादांनी मध्ये येऊन आम्हाला अडवले व त्यांच्या येथे आम्हाला चप्पल व सामान ठेवून पूजा साहित्य विकत घेण्यास आग्रह केला. आता आम्ही देवळाच्या मुख्य भागामध्ये प्रवेश करत आहोत. पुढे आल्यावर आम्हाला समजलं की मंदिर प्रशासनाकडून चप्पल ठेवण्यासाठी मोफत सुविधा आहे. आम्ही येथे येण्याअगोदरच ऑनलाईन शीघ्र दर्शनाचे पास काढले होते, परंतु त्याची प्रिंट काढली नव्हती. येथे असलेल्या शीघ्रदर्शन काउंटरवर आम्ही आमचे पास ID सांगितल्यावर आम्हाला प्रिंट मिळाल्या. प्रिंटची सुविधा अगदी मोफत आहे. प्रिंट काढली नसल्यास दर्शनाचा लाभ घेता येत नाही, अर्थातच प्रवेशच मिळत नाही. ऑनलाईन पास असल्यास प्रिंट अनिवार्य आहे. ऑनलाईन पासची किंमत ही 250 रुपये एवढी आहे. ह्या प्रिंट घेऊन देवळाच्या आत जाण्यासाठी पास दाखवून शीघ्रदर्शन रांगेतून आम्ही आतमध्ये निघालो. शीघ्रदर्शनाचा जो पास आहे तो टप्प्याटप्प्याने 3 ठिकाणी तपासला जातो व त्यानंतरच आपल्याला पुढे सोडले जाते. शीघ्रदर्शनाचा पास काढलेल्याचा फायदा आम्हाला जाणवतच होता. आम्ही अगदी लवकर लवकर पुढे जात होतो. पुढे जाता जाता कधी एकदा महाकालेश्वराचं दर्शन घडतंय अशी ओढ आम्हाला लागलेली होती. संपूर्ण वातावरण अगदी उत्साही आणि छान असं वाटत होतं.
देवळाच्या परिसरात ठिकठिकाणी तुम्हाला भल्या मोठ्या LED screen लावलेल्या दिसतील आणि त्या LED स्क्रीनवर महाकालेश्वराची होणारी पूजा लाईव्ह दाखवली जाते. त्यामुळे गाभाऱ्यामध्ये, आतमध्ये देवळामध्ये होणारी महाकालेश्वराची पूजा आपल्याला बाहेरूनच छान पद्धतीने बघता येते. पुढे गेल्यानंतर साधी रांग, शीघ्र दर्शनाची रांग आणि VIP रांग अशा तिन्ही रांगा एकत्र होताना आपणास दिसतील. सगळे भक्त महादेवाचा जयघोष करत होते. त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा महादेवाचा जयघोष करत होतो. सगळेजण महादेवाचा जयघोष करण्यात अगदी मग्न झालेले होते. श्रावण महिना असल्यामुळे महादेवांच्या दर्शनासाठी भाविकांची खूप सारी गर्दी होती आणि याच कारणामुळे मंदिर प्रशासनाद्वारे भाविकांना गाभाऱ्यापासून लांब राहून दर्शन घेण्याची सूचना करण्यात आलेली होती. ज्योतिर्लिंगाच्या समोर गेल्यानंतर शूटिंग करण्यास मनाई होती. आम्ही महाकालेश्वराचे मन भरून दर्शन घेतले व तेथून बाहेर आलो. मंडळी, पुढील भागात आपण आणखी काही मंदिरे आणि धार्मिक स्थळे बघणार आहोत. त्यामुळे पुढील भाग बघायला विसरू नका. धन्यवाद.